आज आपल्यामध्ये बीड जिल्ह्याचा जो रिझल्ट लागला आहे त्याच्यामध्ये बावीसव्या नंबरला जे काय प्रतीक्षा राऊतचं जे नाव आलंय, ओबीसी मधून बावीसव्या नंबर नाव आलंय, पण आज ती एकटी आज आपल्या सगळ्या स्टेजच्या पुढे उभा आहे. आणि आपल्या जवळपास आठ मुलांचं काम झालंय, एस आर पी आहे, बाकी इतर जिल्ह्याची मुलं आहेत, पण त्यातला तुमच्यामध्ये सगळ्यामध्ये दररोज राहणारी, दररोज हसून खेळून अभ्यास करणारी, जास्तीत जास्त ज्या ज्या मुलींना माहित असेल रागवले कुठं रागवले मला माहित नाही कधी रागवले असेल ते असेल, पण आपल्यामध्ये सगळ्यामध्ये राहून रिझल्ट लागला, पहिला रिझल्ट आहे आपल्या अकॅडमीचा हा. त्यामुळं आपण सगळ्यात छोटा छोटा आणि कार्यक्रम ती आता जस्ट उतरली गाडीतून, ती गेली ती काल मुंबईच्या चालकच्या ग्राउंडसाठी, पण तिथे गेले ते पप्पा जवळ मला रात्री साडे दहा वाजता फोन आला, श्यामा माझी फोन घेऊन आली, सर ती म्हणले सर जर आधी दहा मिनिट जर लागला असता आम्ही लगेच गाडीत माघारी बसलो असतो. आता सगळं पाहुण्याची काय रूम बिम सगळं घेऊन आपलं आता सगळं सेटल झालंय, रात्री थांबतो उद्या माघारतो, आणि ते उद्या माघारी म्हणजे आपल्या आता एक एक अर्धा तासामध्ये आपल्या सगळ्यांच्या मध्ये आली. त्यामुळं आपल्या अकॅडमीच्या वतीने तिच्या पुढच्या वाटचालीची आपण सगळ्यांनी जोरदार आवाजातून पुन्हा एकदा स्वागत करू. आपण तिचा छोटासा सत्कार चालू करणार आपण, पण सगळ्यात प्रथम आपण मोठी मिरवणूक तर काढणार आहोत, पण तत्पूर्वी एक म्हणतात ना, गुलाल उधळल्याशिवाय गुलाल उधळल्याशिवाय कोणतीच सुरुवात होत नाही, म्हणून आपण छोटासा गुलाल आणलाय आज, छोटासा गुलाल आणलाय, पण उद्याच्याला अख्खी ट्रक खाली कराय करावं लागेल. इतका गुलाल उधळण्यासाठी आपण सगळेजणांनी काय करायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे, म्हणजे उद्या आपण ट्रक खाली करून
तुम्ही टाका या अंगावर.
तर हा गुलाल असतो सगळ्यात महत्वाची गोष्ट. हा गुलाल काय असेल सगळ्याला माहित आहे ना, सगळ्याला सगळ्यात जोरदार वाजवतो.
या सर, ते कॉलेज आहे. या सर. आता आपला लिस्टला नाव आलं, आपला सत्कार झाला, पण शेवट असते काय म्हणजे आपलं स्वतःच मनोगत व्यक्त करणं, बरोबर? आता आपण मनोगत व्यक्त करणार, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण तिच्याकडून जाणून घेऊ की बाबा तिने काय काय स्ट्रगल केला. तर आपल्या सगळ्यांना बऱ्यापैकी माहित असतात, पण तरी पण तिच्या थोडं आपण सगळ्यांना जाणून घेणार आहोत स्ट्रगल काय असतो. हा स्ट्रगल तिच्या जीवनातला ती आपल्या सगळ्या आपल्या सगळ्यांशी संवाद करणार आहे. त्यामुळे प्रतीक्षाला विनंती करतो की दादा, आपण तुझ्या संवाद तू एक बघ, तू कशी घडली आता सध्याला आणि तू काय काय स्ट्रगल केलं. आणि सगळ्यात पहिली गोष्ट हे विसरू नको, तू पाठीमागं बी तू तीन मार्काने हुकली होती, हे बी सांगत विसरू नको.
हम्म.
या.
इथं इथं बोलते तरी. इथं
राहिलं कार.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावर विराजमान असणारे सर्व मान्यवर आणि येथे ब- बसलेले सर्व बंधू भगिनींनो, मी माझं थोडक्यात मनोगत व्यक्त करते. मनोगत व्यक्त म्हणजे अं, मला काही भाषण करता येत नाही. भाषण केलेलं लहानपणी भाषण केलेलं आहे, पण जे असेल काही ते अनुभव ते डायरेक्ट सांगते. तर मागच्या वर्षी अं, असाच मोठा सत्कार होता. त्यावेळेस अं, आपले रोहित दादा पवार सत्काराला आलते.
त्यावेळेस मी अं, म्हणजे आदल्या दिवशी ब- बरेच जण भरती झाले, त्याचा आम्हाला आनंदच होता. पण माझी मैत्रीण आणि मी अं, ज्या दिवशी सत्कार होता त्याच्या आदल्या दिवशी अं, आम्ही सरांना म्हणलं आम्हाला घरी जायचंय. सरांनी, सर तर म्हणतात आपल्याला ओळखीचे, सरांनी ओळखून घेतलं आम्हाला घरी का जायचंय. ते पायरीपाशीच मला आठवतंय, सर तिथं म्हणले होते घरी जाऊ नको, प्रत्येक गोष्टीतून काही ना काही शिकायला भेटतं, प्रत्येक गोष्टीतून काही ना काही शिकायला भेटतं, घरी जाऊ नको राऊत. मी सरांचं ऐकलं आणि थांबले. अं, त- थांबल्यावर एवढं काही नाही वाटलं, पण अं, अं, सत्कार मी सत्कार व्हायला होते स्वतः, सत्कार व्हायले पण मी तिथं, त्यावेळेस पण काय नाही वाटलं. पण अं, एक मुलगी म्हणजे भाषणात ती भाषण करता करता असं म्हणली की मागच्या वेळेस मागच्या वेळेस अं, माझ्या पण अशी वेळ होती की मी सत्कार वाहत होते, ह्यावेळेस माझी जागा बदलली, मी आज खुर्चीवर बसले, मागच्या वेळेस मी सत्कार वाहते. ती तिचं तसं वाक्य ऐकून मग तिथून खरं मला तिथून खरं अं, हे वाटलं की म्हणजे आधी एवढं काय नव्हतं वाटत, पण ती तसं म्हणल्याच्या नंतर मला कळलं की काहीतरी आपलं चुकलंय. म्हणजे ती ती पण तेवढेच पैसे भरत होते, आपण तेवढेच पैसे भरत होतो, पण आपले कोण काहीतरी कमी पडतंय ह्याची जाणीव मला तिथं झाली. आणि दुसरं सांगायचं म्हण अं, म्हणलं तर जे नवीन मुलं आहेत त्यांना सगळ्यात त्यांचा मोठा असा गैरसमज असतो की जुने जुने जे आहेत ते लय हुशार आहेत, असं म्हणजे सगळ्यात मोठा गैरसमज हे असतो. आता मी ब- माझ्या मैत्रिणी मला ती मागं बसलेले विचारत बारावीला किती मार्क आहेत, मला मी त्यांना म्हणजे लाज काज त्यांना मी सांगितलं मला सत्तेचाळीस सत्तेचाळीस टक्के आहेत बारावीला, पण मला सत्तेचाळीस सुद्धा टक्के नाहीत बारावीला. त्याचं कारण असं की दहावीला ज्या दहावीला मी कॉपी करून इथं नूतन शाळेत होते मिरजगावला, कॉपी करून पास झाले, पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के पडले. आणि पंच्याहत्तर टक्के पडल्यावर घरचे म्हणायला लागले, म्हणजे तेवढे पडायची पण माझ्याकडून घरच्यांना अपेक्षा नव्हती. आणि तेवढे पडल्यावर घरच्यांना वाटलं खरंच हुशार झाली, घरचे म्हणायला लागले हुशार झाली हुशार झाली, मला वाटलं मी खरंच हुशार झाले का काय. आणि मी घेतलं सायन्सला ऍडमिशन. सायन्सला ऍडमिशन घेतल्यावर लोक अपयशाची पायरी चढत येते, मी अख्खा जिनात चढत गेले. द- सहा महिन्याला दोन विषय गेले की अं, वार्षिक वार्षिकला चार जायचे. असं करत करत मी ऍडमिशन पुण्याला होतं माझं अकरावी बारावीला. असं करत करत मी पास झाले कशी तरी अकरावीला सहपास केलं. त्यांनी मला बोलून घेतलं की तुला आम्ही सहपास करतो ह्या वेळेस, पण तू पुढच्या वेळेस बारावीला ऍडमिशन बदल, नाही तर तू नापासच होशील आणि गणित विषय काढून टाक. तरी मी गणित विषय ठेवला आणि बारावीला चव्वेचाळीस टक्के पण नाहीत मला, एकोणचाळीस टक्के आहेत फक्त. म्हणजे ह्याच्यावरून हे विचार करा, हुशारीचा आणि ह्याचा काहीच संबंध नाही इथं. आणि इथं पण मी अं, कदाचित अं, माझी टोटल जास्त झाली असती, हे मागचे दहा पंधरा दिवस मला म्हणजे एवढं कन्फ्युजन राहावं कन्फ्युजन मध्ये राहावं लागलं नसतं. पण मी पहिल्यापासून सांग का मी म्हणजे सरांनी मी जेवढं सरांनी सांगितलं, हर्षद सरांनी, तेवढंच पहिल्यापासून सर सांगते तेवढंच. कदाचित जर जास्त मनाने जास्त केलं असतं तर टोटल माझी जास्त असती, एकशे पंचवीस एकशे सत्तावीस पर्यंत असती. पण जेवढं सरांनी सांगन तेवढंच मी, अं, हर्षद सर असतील, ठोकळे सर असतील, बनसोडे सर, राक्षे सर, आणि मेन म्हणजे मा- अं, माझा फॉर्म ज्यांच्यामुळे म्हणजे शेवट मुंबईला फॉर्म टाकला होता मी. आणि अं, शेवटच्या दिवशी वाटोरे सर मला म्हणले बीडला कमी फॉर्म आले तर ते फॉर्म बदलला. मी तीन वाजता फॉर्म पहिल्यांदा कट केला आणि तेवढ्यात वेबसाईटच बंद पडली. म्हणलं आता वाट लागली, पण ते य- चालू झाली वेबसाईट आणि टाकला फॉर्म. त्याच्यात अं, म्हणजे बरंच श्रेय वाटोरे सरांना पण जाते, कारण फॉर्म टाकण्यावर पण बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. अं, त्याचबरोबर मला अं, माझ्या यशामध्ये माझे आई वडील असतील, माझ्या आई वडिलांबरोबर Harshad sir, Thokare sir, Rakshe sir, Bansode sir, Watore sir, तरी वाट आहे त्यांचं अं, मनापासून मी आभार मानते. एवढेच बोलून धन्यवाद.
नाही काय बोल, सर्वात प्रथम मला तिने सांगत गेले ते, पण तिच्या मनात एक लय काय आदळलेलं आहे, तिने काही सांगितलं नाही, बरोबर आहे.
सांगता नाही नाही सांगितलं.
ते पुढच्या कार्यक्रमात नक्की सांगत का.
पुढच्या वेळेस तयारी करून तयारी
हा, तयारी करून.
पण मित्रांनो, एक तुम्हाला एक एक प्रोजेक्शन सेम सगळ्यात आठवून देतो. आज तुम्ही सगळे खाली बसलायत ना, बरोबर ना? तुम्हाला हा क्षण आठवून देतो तुम्हाला. आज तुम्ही ज्या जागेवर बसलात ना, ती जागा आपल्याला काही चेंज करायची. आपण ज्या जागेवर बसलो ती जागा आपल्याला चेंज करायची. चेंज करण्यासाठी आणि पण वेळ गेलेली नाही, आणि पण वेळ गेलेली नाही. वेळेचा फायदा घ्या, वेळेची संधी शोधा आणि हे शंभर टक्के आज तिथं बसलो, उद्या आपण इथं बसलो, म्हणजे शंभर टक्के सगळ्यांनी काळजी घ्या. आणि येणाऱ्या रिझल्ट मध्ये आपलं नाव कसं होईल, आणि मी तुम्हाला आत्ता बोललो, तुम्ही फक्त एकदा काही हसण्यावर येत असेल, म्हणजे बोलत असेल वरती थंडी असेल, छोटा गुलाल आणला एक तुम्हाला एक फक्त तुम्हाला एक दाखवण्यासाठी आणतो बरोबर. हा छोटा गुलाल आणलाय ना, ही सुरुवात आहे. तुम्हाला त्याच्या पुढे वाक्य बोललो होतो, छोट्या गुलालापासून जेव्हा सुरू करून आपण मोठ्यापासून ज्या तुम्ही सुरुवात करताना ते शंभर टक्के तुम्ही छोट्या झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या दिवशी तुम्ही छोट्यापासून सुरुवात करताना त्या दिवशी आपण ट्रक उभा करून आम्ही उभा करू. म्हणजे ट्रक हे येणाऱ्या काळामध्ये आज ती इतकी असेल, तिथं नाही इथं नाही, बाहेर सुद्धा जागा नाही पुरली पाहिजे, इतकी आपल्याला खुर्च्या मारायला लागतील, इतकी आपल्याला खुर्च्या मारायची गरज पडणार आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांकडे भरपूर काय आहे, तुम्ही जे बटन सगळे जाता भरपूर आहे तुमच्यापाशी. फक्त आपल्याला काय शोधायचंय, आपली जागा शोधायची, आपली फक्त जागा शोधायची. तुम्ही जागा ज्या दिवशी आपल्याला जागा समजून जाय ना, नाही यार माझी जागा इथंच आहे ना, ह्याच जागेवर मी बसणार आणि ह्याच नंबरला मी येऊन बसणार, ही जागा आपली शोधली ना तर दादा नो, तुमचा हात कुणीच पकडणार नाही, तुमचा हात कुणीच पकडू शकत नाही कुणालाही. म्हणजे त्यासाठी आपण कोणताही माणूस आला आपल्याला अडवण्यासाठी की नाही यार तू बसू नको मला बसू नाही होऊ शकत. कारण का तर तिने आता तुम्हाला सांगितलं असेल, त्याच्या पाठीमागं फक्त आणि फक्त कठीण मेहनत, कठीण मेहनत आणि लास्टला बी पण कठीण मेहनतच आहे. आणि कठीण मेहनत तुम्ही म्हणता सर कठीण मेहनत आम्ही बरोबर करतो, नशीब आपलं साथ देत नाही. मित्रांनो, नशीब सगळ्यांचं साथ देणार आहे.
हा नक्कीच चढ उतार असतात शंभर टक्के आपल्या जीवनामध्ये. शंभर टक्के आपण कधी वरच्या पारी होत कधी परत पहिल्या पारी जाऊ. पण एक ध्यान ठेवा, ज्या टायमाला आपल्या अशी सुरुवात असेल ना वर खाली, तर समजून घ्यायचं की आपण मार्केटमध्ये आलो म्हणून. आपण मार्केटमध्ये आलो म्हणून समजून घ्यायचं. ह्याच्या अपयशाच्या आपण रेगा उडीत राहायचं नाही कधी. किंवा माझं यशच येत नाही मग मी काय करायला पाहिजे. चूक. एक गोष्ट नक्की आहे, यश येत नाही ना, पण आपण प्रयत्न सोडले नाही, आपण हार मानली नाही. म्हणजे ह्याचा अर्थ एक समजून घ्यायचा, मी हार मानले ना. ह्या ह्या बघा तुम्ही आज सध्याला एक इन्स्टा एक एक रील्स पाहिल्यास बघा, भरपूर वारं सुटलंय आणि एक माणूस त्या झाडाला दूर उभा बघा. बऱ्याच लोकांनी रील्स पाहिल्या बरोबर. त्याच्या पाठीमाग कारण काय, ते माणूस पळून आत नाही गेला असता, झाड उपटून गेला असतं, दुसरं झाड लावलं असतं, बरोबर. ठीक आहे, तिथे त्याला जर ते जास्त वारा आहे मग त्याला त्याला भीती असेल मी उडून जातोय काय, तिथे ती अनेक कारणं असतील. पण मित्रांनो एकच संधी आपण तिथं शोधा, पॉझिटिव्ह थिंकिंग शोधा. नाही यार, पॉझिटिव्ह काय आहे? तुम्ही सगळेजण ज्या ज्या टायमात तुम्ही सोळाशे मीटर मारत असाल, ज्या ज्या टायमात तुम्ही आठशे मीटर मारत असाल ना, तर फक्त एकच डोक्यात घ्या की मी स्वतः जर सोळाशे मीटर आउट ऑफ मारलं तर माझा नाव शंभर टक्के येणार आहे. नाव येण्यासाठी मला सोळाशे मीटर मारावं लागेल, मला आठशे मीटर मारावं लागेल. आणि नव्हे असं नाही अर्धा राऊंड मारला मी थांबलो मग मी पळतोय, चूक. जीवनात तुमच्या पाठीमागं तुम्हाला चला चला म्हणणार कुणीच नाही. तुम्हाला इथं आता तुम्हाला बाबू सोन्या म्हणून मी तुम्हाला तुम्ही इथं आतमध्ये आहे, कमानीच्या आतमध्ये आहे, तर तुम्हाला बाबू सोन्या म्हणणार आहे, बरोबर ना? तुम्ही हसता पण बाबू सोन्या म्हणलं, बाबू सोन्या नाव नसतं, शिव्या असतील ते असतील काय असतील, पण ते प्रेमाची शिव्या असतील सगळ्याला. त्या टायमाला राग येत असेल काय, तो तो तुमच्या सगळ्यांसाठी चांगल्यासाठी आहे. तुम्ही त्या जागेवरती शंभर टक्के प्रयत्न करा. त्या जागेवर तुम्ही यशाची भरारी घेण्यासाठी तुम्हाला शंभर टक्के बघा, तुम्ही असं आहे की नाही, एखादा लय पळाले जोरात पळाले काय मग त्याला आत्म द्यायला त्याला शिवाय दिला झाले कधी नाही ना, त्याला नाही होणार. पण जे मागं डुबू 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 येते कासवापेक्षा ती धीमे गतीने येते मागं, त्याला वाटते कासव होते का मी, हो ते कासव ते तसं झोपला होता, तो तसं झोपणार नाही. तो डायरेक्ट तुम्हाला शून्य तुम्हाला परत तुम्हाला बॅक परत तुम्हाला मागे येऊन टाकणार आहे. मागे नेऊन टाकल्यानंतर तुम्हाला माहिती भरती किती वर्ष सुटती, परत दोन वर्षाला परत एखादा रोग आला म्हणजे तर परत चार वर्ष पुढं, बरोबर. तुम्हाला माहिती का पुढे काय होणार ते, कोण कोणा कुणाच्या पक्षात कोण जाणार तुम्हाला माहिती का? अरे कोणाला माहिती का? तर तुम्हाला कोणाला फोन आला तुम्हाला सांगा, मी जातो त्या पक्षात बसलो की मग दे आम्हाला काय तरी. त्यामुळं कोण काय करणार आहे काहीच माहित नाही. फक्त आपल्याला एकच माहिती, आता आलेली संधी सोडायची नाही आणि संधीचा फायदा फक्त आणि फक्त आपण सगळेजण घेणार आहे. जे आता ज्यांचं फिजिकल झालंय ते, ज्यांचं फिजिकल व्हायचंय ते, तुम्हाला परत सांगतो, मी तुम्हाला ह्याच्या आधी लय वेळा वाक्य सांगितलंय, तुम्ही आता तुम्ही सहा तास झोपा म्हणून किंचित पण नियम नाही, किंचित पण नियम नाही. आपण परत एकदा तुमच्या बापाकडे जातो. बघा, आपला बाप ज्या टायमाला उन्हाळ्यामध्ये थोडं पाणी असतं, थोडं पाणी असतं, आता भरपूर पाणी म्हणून आता पाणी डायरेक्ट लावून देतो, बरोबर. पण ज्या टायमाला मोजकच पाणी असतं, ज्या टायमाला आपल्या रानामध्ये विहिरीमध्ये एक परास पाणी आहे, पण आपल्याला एक एकर रान भिजवायचं. बाप काय करतो, खोरं घेऊन उभारतो, म्हणतो का आता मी बारा मोडले, मी जाऊन झोपतो पाच मिनिटं, नाही म्हणत. तेव्हा एकच बाप एकच म्हणतो, नाही यार, जर मी झोपलो तरी पाणी वायाला जाईल, पाणी वायाला गेलं तर माझ्या शेतीमध्ये जे पीक आले ते पीक वायाला जाईल, आणि पीक वायाला गेलं तर शेवटला परत आलं तुमच्यावरती, माझ्या पोरांचं शिक्षण कसं होईल, माझ्या पोरं शिक्षण शिकतील कसे, पोरांचा पैसा कुठून भरायचा, काय काय करायचं, हा सगळा आटापिटा फक्त बाप पोरासाठी करतो, बाकी कुणासाठीच करत नाही. बघा तुम्ही सगळेजण आपल्याला तुम्ही फोन कराय, पप्पा मला पैसे पाहिजे, लगेच आपल्या अकाउंटला पैसे, पप्पा मला हे पाहिजे लगेच ते. पण आपण कधी विचार केला का आपला बाप काय करत असेल, मला पैसे भरताय कुठून घेत असेल? ज्या दिवशी त्या बापाकडे पैसे नसतील तेव्हा बाप काय करतो, पैसे मागतो कुणाला तरी का तो तिच्या पैसे. बघा तुम्ही, तुम्हाला मी फी मागितली, जर बाबा पैसे नसला दुसऱ्या कोण देतो. एक पालक असतो ना तो माझ्या पैसे आता हे ऍक्च्युअल खरंच एक कंडिशन लय बेकार कंडिशन होती, मी माझं माल नाव नाही सांगणार, पण त्यांनी त्यावेळेस बायकोचं मंगळसूत्र मोडून पैसे भरले, मंगळसूत्र मोडून पैसे भरले. त्यासाठी त्या गावात गेलो, त्या गावात गेलो, एक वारची गाव असणार, त्या गावात जाऊन चेक केलं, खरंच त्या टायमाला मंगळसूत्र सोडलं. म्हणजे मुलं आता तो मुलगा काय तो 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 फार एकदम झगडा होता, झगडा मुलगा तो तो निघून गेला. त्या फक्त मला तुम्हाला एकच सांगायची, आपल्या आईबापाचं कष्ट आठवा आणि आपल्याला आता आलेली संधी सोडू नका, संधीचं सोनं करा. आणि सोनं ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी तुमच्या अंगावर कुणी जर म्हणलं ना त्याच्या अंगावर गुलाल नाही टाकायचा तरी गाव धावत येतं, बाबा तू झाला तू झाला. आता बघा तुम्हाला एक एक किस्सा आहे काय तुम्हाला, बरोबर, तू झाल्यापासून तुला किती फोन आले?
सर जवळजवळ पन्नासशे फोन आले असतील, मेसेज बिसेज काहीच नाही.
पन्नास फोन गेल्या वर्षी काय झालं, बरोबर? म्हणजे काय झालं समजलं याला? गेल्या वर्षी मी ही राहिली तीन मार्क आहेत, तेव्हा कोणी फोन केला का? कुणी फोन केला नाही.
नाही, कोणीच नाही.
एक्स वाय झेड नाव नको आहे, पण अकॅडमी नाव नको घेऊ, एक्स वाय झेड अकॅडमी नाव नको घेऊ, कारण ती लाईव्ह असतं तर ती बी पास असते, बरोबर?
हम्म, हम्म. हम्म.
एक्स वाय झेड अकॅडमी ते पप्पा मला दोन वेळा फोन आला, सर फोन कट झाला नाही, फोन देतो नाही, त्याच नावाने फोन होतोय. म्हणजे मला तुम्हाला एकच सांगायची, ज्या टायमाला तुम्ही सक्सेस होता ना तेव्हा तुमच्या मागे ताट घेऊन लोक पळतील, बाबा तू सक्सेस आहे ना, तू य य य य आमच्याकडे.
बरोबर? तुम्ही ज्या टायमाला तुम्ही सक्सेस होणार ना, मग तुमच्या मागं अख्खी दुनिया तुमच्या मागं असेल. पण ज्या दिवशी तुम्ही सक्सेस होणार नाहीत ना, त्यावेळेस तुम्ही एक मार्क तुम्ही एक मार्क राहिले, दोन मार्क राहिले, कोणाला घेणं देणं नाही. झाले असेल तर घेणं देणं लोकांना, नाही झाला तर कोणालाही घेणं देणं नाही. आणि तुमच्या वाचून कोणाचं नडलं पण नाही. जे आता तुम्हाला जे नाव ठेवतात आता सध्या तुम्ही म्हणता असाल तुम्ही कोणाचे लोक नाव ठेवतात त्यांना काही तुमचं तुमचं घेणं देणं नाही, तुमचं किंचित पण घेणं देणं नाही. मला फक्त एकच माहिती, तो नाही झाला हे होऊच शकत नाही, होणारच नाही. त्यांच्या मनात ही प्रवृत्ती आहे. मग आपल्याला ही प्रवृत्ती जर मोडायची असेल, ही प्रवृत्ती आपल्याला बदलायची असेल तर आणि पण मुंबईवाले आणि पण संधी गेली आहे, संधी आपल्या हातात आहे. आत्ताशी हॉल तिकीटचे डेट आल्यात, आल्यात ना, आल्यात का? एक तारखेपासून आल्या, पण त्यात आपलं नाव नाही. तुमचं कोणाचं नाव आहे का त्याच्यामध्ये? आपलं नाव नाही. आपल्याला चोवीस तास जरी भेटले ना, चोवीस तास लय झाले, म्हणून पिवळे झाले चोवीस तास, बरोबर? फक्त एक ध्यान ठेवा. म्हणतात आता कुणी म्हणतात सर मुंबईला आले पाऊस पाणी, जाळ होत्या त्या पावसात. इथं पाऊस मला सांगा, पाऊस फक्त मुलाला पाच मिनिटं पळायचे, मुलीला अडीच मिनिटं पळायचे, बरोबर ना? अडीच मिनिटामध्ये जर वरून तुम्हाला ते कोण डोंगर जरी कोसळला तर सगळं भुयार काढा पुढं निघून. हे साईडला हटून मग तू पडतो दोन मिनिट थांब, तुझ्यापेक्षा स्पीडने पळते, पुढे जाऊन चक्कर मारून येते, दोन राऊंड झाले साईडला उभा राहा. नक्की म्हणतात पाऊस आला मी दमादमाने पळतो. नाही बाई किंवा नाही बाबा, तुला जर जोरातच पळावं लागेल, त्यांना काहीच घेणं नाही. तुम्ही नाही पळले ना तर तुमचा बाप दुसरा पळणार आहे, बरोबर? हे सगळं सत्य नाही गोष्टी. तुम्ही नाही पळले तर तुम्हाला त्यांना काय घेणं देणं? त्यांना असं वाटतं का टायगर अकॅडमी पोरं भरती असं वाटतं का त्यांना? असं लई त्यांना भरपूर फोन करत असेल, मग आमचा वशिला घ्यायचं का? नाही, त्यांना घेणं नाही तुमचं काही. फक्त एक ध्यान ठेवा, ज्या दिवशी तुमचं लिस्ट नाव येईल ना तेव्हा त्यांना का त्यांच्या बापाला तुमचं घेणं देणं. तुमचं लिस्ट नाव आलं ना तर तुम्हाला रिझन द्यायचं असेल ना तर तुम्हाला शंभर कारण द्यावं लागतील, शंभर कारण. आणि तुम्ही चुकून जर जॉईन केलं ना जॉईन केलं ना तर तुमच्याकडून काय काय लिहून घेतील तुम्हाला सांगते, सांगता येत नाही. माझ्याकडून सतरा फॉर्म भरून घेतले, किती सतरा फॉर्म म्हणजे सतरा अर्ज भरून घेतले. तुम्हाला रिझन द्यायचे असेल ना तुम्हाला एवढ्या गोष्टी कराव्या लागतात आणि तुम्हाला काय नाही जे नाही ते करावं लागतं. पण एक ध्यान ठेवा, फक्त तुम्हाला खात्यात जावं लागतं त्याच्यासोबत. आता बाहेरून किती उड्या मारतो तुम्ही, खाकी घालून फिरले गावात, भरपूर फिरते घरी खाकी घालून, बरोबर ना? आपल्याकडं त्यांना कुत्रे बी घाबरत नाही. पण दादा आले, मॅडम आले, बरोबर ना? दादा आले, दादा तिकडे तमाखू तमाखू लावतोय, गोवा घालतोय, काय करतोय काय नाही, रोज लावतोय.
तो दादा आहे ना, बरोबर ना? दादा म्हणजे सगळे बरोबर ना? दादा म्हणण्यासाठी आधी खाती घाला, खातीवरती आपलं नाव घ्या आणि शंभर टक्के आपण लिस्ट मध्ये येतात. आणि माझी फक्त एकच अपेक्षा आहे, तुम्ही आता इथं मुंबईवर जेवढे पोरं बसले ना तेवढे पोरं बसले, तुम्ही फक्त एक बार आतमध्ये गेले ना, जेवण करायच्या अगोदर फक्त एक बार एक मिनिट विचार करा, तुम्ही यशाच्या बाजूने प्रॅक्टिस करता का नाही करत? आणि जर करत असाल तर एकदम ओके. ते म्हणजे शहाजी बापू म्हणले ते जवळ ते बोलतो ओके ओके, भरपूर खोके, बरोबर ना? आपला खोके कुणी येऊन देणार नाही. ते काय ते आहे ना, काय काय हॉटेल, काय गार, काय काय ना ते, बरोबर ना? काय गाडी काय ते आहे भरपूर आहे, पण त्यांना खोके भेटले, तुम्हाला काय भेटणार आहे? मग तुम्हाला ठोकेच भेटणार आहे. खोकेचं नाव सोडून द्या. काय तुम्हाला एक सांगतो पण तुम्हाला ठोके नाही भेटणार, ठोके नाही भेटणार, तुम्हाला कुणीच काय बोलणार नाही. फक्त बोलणार आहेत की आपल्या आई आणि बापाला. ज्या दिवशी तुम्ही सक्सेस होणार नाहीत ना, ज्या तुम्ही सक्सेस होणार नाही, तुमच्या बापाला त्यांचे चार मित्र म्हणणार, काय करतोय पोराचं, काय ते पोरीचं. बाप हे अश्रू कोणाला दाखवू शकत नाही, नाही तुम्हाला दाखवू शकत नाही, पोराला दाखवू शकत नाही, गावाला दाखवू शकत. तो आतली आत रडतो. कुठे सांगतो बघा, कोणतरी सांगतोय मोठ्या पेपरात काय करतो, बापा जेव्हा पुरीचं होतो ना, तो बाप जेव्हा आपली पुरी करते ना, सगळ्या समजून सांगतो, पण तो रडतो, घरात जाऊन रडत बसतो, बरोबर ना? उशीर तर काय घर घेऊन रडतो. पण बाबांनो, बाप हा लय बेकार. बाप म्हणजे वाक्यच कुठं म्हणू शकत नाही, कुठंच लिहू शकत नाही, काहीच करू शकत नाही. तर मी तर फक्त माझी एकच इच्छा आहे की आत्ता आपल्यापाशी संधी आहे, संधी पॉझिटिव्ह वाढवा, पॉझिटिव्ह थिंकिंग वाढवा. जे आता भरतीवाले आहेत ते पण, आणि जे नवीन आहेत ना, नवीन वाले म्हणतो ना, ते म्हणतो हे नवीन सगळे लोक, तुम्ही आजपासून जिल्हा चॉईस करा, ज्या जिल्ह्यात जायचं ना त्या जिल्ह्याचे मेरिट चेक करा. आजपासून चार जे वर्ष मागे जा, चार वर्षाचं मेरिट चेक करा. ह्या वर्षी जर आता ओबीसीचं एकशे किती लागलं, एकशे एकवीस मिनिट लागलं ओबीसीचं मुलीचं, बरोबर ना? बीडचं तर आपण एकशे पस्तीस मार्क कसे पडतील ना, ह्याची काळजी घ्या, ह्याची काळजी घ्या. मुलं आपलं मेरिट एकशे ओपनचं एकशे बेचाळीस लागले, लागले ना बीडचं एकशे बेचाळीस ना, बेचाळीस ना, एकशे एकोणचाळीस का बेचाळीस, चार सहा जागा आहेत ना, सात जागा आहेत ना, असं एकोणचाळीस द्या. मग सांगितलं ते कसं म्हणून बघा, इतक्या मार्कावाला पोरग आहे ना, तिने बी आईच्या पडून जन्म घेतला ना, घेतला का नाही? त्याने कुठे जन्म घेतलाय? आईच्या पडून जन्म घेतला, मग त्याला एकशे बेचाळीस मार्क पडू शकतात. कितीपैकी दीडशे पैकी एकशे बेचाळीस मार्क पडू शकतात. त्याचे पाच मार्क पेपरला जातात आणि तीन मार्क ग्राउंडला गेले.
शंभर मीटरला. बघा तुम्ही कुणी असेल तर एक शुभेच्छा असेल आहे बघा कोणतरी आहे, चेक करा, बरोबर ना? म्हणजे मला तुम्हाला एकच सांगायचंय, तो पाडू शकतो ना तर आपण का पाडू शकत नाही? आपल्याकडे काय कमी, तुम्हाला काय कमी दिलंय देवाने आजपर्यंत हे शोधा. जे लोकांना डोळे नाहीत, हात नाहीत, भीक मागून जगतात, त्यांचा त्यांना त्याशिवाय पर्याय नाही. पण आपल्यापाशी व डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत प्रत्येक अवयव हा चांगला देवान दिलाय. आणि ह्या अवयवाचा जर विचार नीट करत असाल तुम्ही आणि नीट होत असेल आपल्या जीने अवयव नीट आपल्या जीने करता येत असेल तर इथून पुढे कंटिन्यू करा. नसेल होत तर आपण बिंदासपणे घरी जाऊन सांगा बिंदासपणे. वाक्य मी लास्टला का बोललो, आपल्याला शंभर टक्के विचार गरजेचा आहे.